फोन केला नाही.
Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर टायमिंग झालेला आहे 6:30 वाजलेले आहेत आणि मी निघालेले आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली तुम्हाला मी माझं समर स्पेशल रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात मुलांची सुट्टी वगैरे सुरू आहे सध्याला तरी, तर माझं रुटीन कशा पद्धतीचं आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर 6:30ला घरातून मी निघालेली आहे आणि पोहोचलेली आहे इथे मंदिरामध्ये. पूजा वगैरे केली आणि रिटर्न निघालेले आहे घरी जाण्यासाठी. राजवीर पण आलेला आहे सोबत माझ्या. तर असेच वॉकिंग करायला आलेले होते माझ्याबरोबर. तर म्हटलं चला यायचं आहे. तर घरी आल्यानंतर मग आपलं डेलीचं किचनमध्ये जे काम असतं त्याला सुरुवात केलेली आहे. तर आता मी बनवणार आहे नाश्ता. नाश्त्यामध्ये आज असणार आहेत पोहे. असं तर पोहे मला जास्त खाण्यासाठी आवडत नाही, पण ह्यांना फार आवडतात. तर मग ह्यांच्यासाठी आठवड्यातून एकदा तरी पोहे बनतात. मध्यंतरी मी 15 दिवसातून एकदाच पोहे बनवायचे, कारण नाही आवडत मला जास्त. त्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी मी खाऊ शकते. तर असं आता बनवलेले आहेत, तर मग थोडंफार तरी मी खाते. कसं असतं ना की एखादा पदार्थ जर आपल्या घरच्यांना आवडत नसेल तर तो शक्यतो आपण कमी बनवतो, भलेही तो आपला आवडीचा का असेना. पण असं असतं ना की समोरच्याला आवडते एखादी गोष्ट, तर आपल्याला ती आवडत नसली तरीही आपण त्याच्या खातर ती बनवत असतो. आपण बायका आपल्या स्वतःचा विचार खूप कमी करतो. जरा दुसऱ्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवला आणि तो आपल्याला आवडत नसला तरी पण तो आपण खातो. असा विचार करतो की जाऊ दे, आता एक बनलेला आहे, अजून दुसरा कधी बनवू, कधी खाऊ. स्वतःसाठी आपण खूप कमी विचार करतो. खूप पदार्थ असे आहेत जे आपल्याला आवडतात, पण ते इतरांना आवडत नसल्यामुळे ते आपण बनवत नाहीत, खात नाहीत. बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं होतं, तुमच्यासोबत होतं का? तर मला कमेंट करून नक्की सांगू शकतात. तर एका बाजूला मी पोहे बनवण्यासाठी ठेवले होते, सोबतच दुसऱ्या बाजूला ना मी चहा पण बनवायला ठेवला आहे. आता चहा आम्हीच घेणार आहोत, म्हणजे मुलं आणि मी. यांना तर काही चहा वगैरे आवडत नाही. यांनी नाश्ता केला तर मग त्यांना हवं असेल तर ते शक्यतो दूध वगैरेच पिऊन जातात. तर पोहे रेडी झालेले आहेत आणि सर्वांचा नाश्ता वगैरेही झाला. त्यानंतर चहा पण मी मीडियम गॅसवरती ठेवला होता उकळण्यासाठी, तर तो पण बनलेला आहे. तर आमच्या चौघासाठी इथे मी चहा गाळून घेतला आहे. मुलांना दूध आणि चहा असं मिक्स देते. असं तर डेली नाही बनवत, ते जर बोलले की आम्हाला आज चहा दूध प्यायचं आहे तर मग शक्यतो बनवते. जास्त करून आता सध्याला ना चहा दूध बनतेच असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि इथे पाहू शकतात हे गेलेले आहेत कामाला. आम्ही सर्वजण चहा वगैरे पित आहोत आणि माऊचं चाललेलं आहे रडगाणं, कारण तिला पप्पांच्या सोबत जायचं होतं, पाठीमागे लागलेली ती त्यांच्या.
तर असं आता चहा वगैरे पिऊन झाला, त्यानंतर बसलेले आहे देवपूजा करायला. खरं तर आज रविवार होता, सुरुवातीला मी तुम्हाला सांगायला विसरले. तर आजचा व्हिडिओ जसा समर स्पेशल आहे तसा संडे स्पेशल पण थोडासा होणार आहे. तर आता इथे मी देवपूजा करून घेत आहे. देवपूजा तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करत आहे, कारण खूप वेळा मी डिटेलमध्ये देवपूजा माझी कशा पद्धतीची असते ते शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आणि माझी देवपूजा वगैरे करून झाली की मग मी मुलांकडून माळ जप वगैरेही करून घेते, तर ते पण तुमच्यासोबत मी खूप वेळा शेअर केलेलं आहे. पूजा वगैरे करून झाली, त्यानंतर माझे कपडे वगैरे धुवायचे बाकी होते, तर कपडे धुतले आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. पण त्या अगोदर मुलांना हवं होतं ज्यूस. माऊला आंबे वगैरे काही दिसलं, कोणतंही फ्रूट्स दिसलं की तिचं एकच असतं, मम्मी मला याचं ज्यूस बनवून दे. तर म्हटलं चला आता सध्याला तरी आंब्याचा सीझन आहे, तर आपण थोडासा ना मँगो ज्यूस बनवूया. काही नाही, फक्त मी आंब्याचा रस काढला, मिक्सरमध्ये फिरवला आणि आमच्या चौघासाठी 4 कप इथे मी रेडी केलेले आहेत. आणि मुलांना बसवलेलं होतं मी अभ्यासाला. सुट्ट्या जरी असल्या ना थोडेफार त्यांच्याकडून अभ्यास वगैरे करून घेते, थोडीफार रिव्हिजन घेते, म्हणजे जे ते शिकलेले आहेत ते तरी विसरणार नाहीत. आणि आता सुट्ट्या आहेत तर मुलं रिकाम्या वेळेत ना हैराण पण करतात, कधी कधी आपल्या कामात अडथळा पण आणतात आणि ते पण खरं तर परेशान होत असतात, कारण त्यांना काही टाईमपासच नसतो. तर मग असं काही अभ्यास वगैरे देऊन त्यांना बसवलं ना की मग त्यांचा पण थोडाफार टाईमपास होऊन जातो. तर आता इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाकामध्ये आज मला बनवायची होती शेवभाजी, पण मुलं बोलले की नाही शेवभाजी नाही सोयाबीन बनव मम्मी. तर मग सोयाबीन भिजवलं आणि शेवभाजीसाठी जे वाटण घेतलं होतं मी तयार करून तेच म्हटलं आता चला सोयाबीनसाठी यूज करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 भाजलेले कांदे, थोडंसं अद्रक, लसूण आणि खोबरं टाकलेलं आहे, त्याचं वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये टाकलं थोडंसं तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरची फोडणी केली आणि जे वाटण बनवलं होतं ते टाकलं, मिक्स करून घेतलं. सोबतच ठरलेले सर्व बेसिक मसाले जे आपण भाज्यामध्ये वापरतो ते टाकले. चवीनुसार टाकलेलं आहे मीठ आणि थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे आपले मसाले लवकर शिजतील आणि जळणार नाहीत. बस आता झाकण ठेवून आपल्याला 3-4 मिनटे हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. जेवढा मसाला आपण जास्त शिजवतो तेवढी भाजी छान बनते. तर इथे मसाला बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी मलाई. आता ऑप्शनल आहे, मलाई टाका नका टाकू, पण टाकल्यानंतर थोडी एक टेस्ट जी आहे ना वेगळी येते. तर मलाई टाकून पुन्हा झाकण ठेवून मी तेल सुटण्यासाठी 2-3 मिनटासाठी ना ठेवून दिलेला आहे.
आता जोपर्यंत मसाला शिजत आहे थोडासा तोपर्यंत मी इथे बनवणार आहे सॅलड, खूप साऱ्या भाज्यांचा वापर करून. असं तर उन्हाळ्यामध्ये ना जेवणाची टेस्ट आपली पूर्णतः बदलून गेलेली असते, काहीही खाण्याची इच्छा अजिबात होत नाही. आणि जे आपण जेवण बनवले ना त्यासोबत थोडंफार वेगळं काहीतरी असलं तरच ते जेवण रुचकर लागतं. आणि असं पण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवण करताना ताक, दही किंवा कोशिंबिरी वगैरे असं काही असेल ना जेवताना तर जेवण बरं वाटतं जेवायला. तर आता मी भाज्या वगैरे कट करून ठेवल्या, सोबतच इकडे मसाला पण बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर मग जी सोयाबीन पाण्यामध्ये मी भिजवून ठेवली होती ना ती टाकली आणि मिक्स करून घेतले. आता लगेच पाणी वगैरे नाही टाकणार, 2-3 मिनटं अजून सोयाबीनमध्ये मसाला व्यवस्थित आतमध्ये जाईपर्यंत ना शिजवून घेणार आहे. तोपर्यंत ज्या भाज्या वगैरे कट करून ठेवल्या ना त्या सर्व घेतलेल्या आहेत पहा एका छोट्याशा भांड्यामध्ये. कांदा, टोमॅटो, काकडी सोबतच बीट पण घेतलेलं आहे मी आज, थोडं किसून घेतलं आहे कारण तुकडे करून टाकलं ना मुलं अजिबात खात नाहीत असं आहे. आणि कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामध्ये टाकलं थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं पिंक सॉल्ट आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे थोडीशी आणि दही टाकलं आहे बस. खूप सोपं आहे कोशिंबिरी वगैरे बनवणं. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला वरतून जिऱ्याची आणि एखाद्या हिरवी मिरचीची फोडणीही घालू शकतात, पण मी एकदम असे साध्या पद्धतीनेच बनवते आणि घरच्यांनाही सर्वांना अशीच कोशिंबिरी आवडते. स्पेशली माऊची फार फेवरेट आहे कोशिंबिरी, दही कोशिंबिरी तिला फार आवडते. तर आता थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेली आहे कोशिंबिरी, कारण स्वयंपाक अजून बनायचा बाकी आहे माझा. सोयाबीन मसाला छान असा शिजलेला होता, त्यामध्ये थोडंसं गरजेनुसार टाकलेलं आहे गरम पाणी. ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळसर हवी आहे त्यानुसार पाणी टाकलं आणि कोथिंबीर टाकली. आता 8 ते 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजायला ठेवणार आहे, त्यानंतर आपली भाजी बनवून तयार होईल. तर इथे माऊला, राजवीरला आणि प्रथमेशला ताटं बनवलेले आहेत जेवायला, कारण त्यांना खूप भूक लागलेली. आणि मी दिलेली आहे सोयाबीनची भाजी, सोबतच कोशिंबिरी आणि त्या दिवशी मी मेथांबा बनवला होता पहा, तर तो पण दिलेला आहे थोडासा.
तर आता दुपारच्या वेळेत म्हणजे आता हा जो टायमिंग आहे ना तो आहे जवळजवळ 2-2.5 वाजलेले असावेत. आणि इथं काय चाललेलं आहे तर नारळ फोडण्याचं काम चालू आहे. तर नारळ तर गावाकडून घेऊन आलेलो भरपूर, पण ते फोडायचा तर खूप मोठा प्रश्न होता. तर आमच्या बाजूवाल्यांकडे ना कोयता वगैरे होता, तर मग तोच आणून आम्ही इथं फोडत होतो. तर इथे हे सांगत होते की जो नारळ पाणीवाला नारळ पाणी विकतो आपण त्याच्याकडे सर्व नारळ घेऊन जाऊ आणि त्याच्याकडूनच सर्व नारळ फोडून आणू. माझ्या बोलण्याबरोबर तुम्हाला इतरही खूप सारा आवाज ऐकायला येत असेल, पण आता काय करणार, मुलं आहेत घरामध्ये, त्यांच्यासोबतच व्हिडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ एडिटिंग वगैरे त्यांना पाहत पाहतच करावं लागतं. त्यामुळे आजूबाजूला कधी ते खेळतात ना तर मग त्यांचा पण आवाज येत असतो व्हिडिओमध्ये, तर प्लीज तुम्ही त्याला इग्नोर करा. मावसाठी एक काढून ठेवा, बाकीचे घेऊन जाते, तिथूनच तोडून आणा.
उठणार आहे का ती?
हां, आता उठून झोपेतून तर नारळ पाणी मागणच मला लगेच.
तोपर्यंत येऊन जातो ना मी. अजून तिला एक घंटा पण नाही झाला नीट झोपून, घंटाच झाला.
तर आणि मेहनतीनंतर नारळ तुटलेला आहे, याच्यामध्ये किती सुंदर मलाई पण आहे. हा, याच्या अगोदर एवढे नारळ आणायचो ना आम्ही घरून, तर त्याच्यामध्ये मलाई नव्हती निघत, पण आता या वेळेसचे जे नारळ आहेत ना त्याच्यामध्ये मलाई आहे, तयार झालेली मलाई. अजून भरपूर नारळ शिल्लक आहेत. हे घे बेटी नारळ पाणी, तिला बॅग पकडून ठेवा, मोबाईल द्या इकडे. <laughs> द्या, हे घ्या तुमच्यासाठी नारळ पाणी, शुद्ध प्युअर घरचं नारळ पाणी. मुलांचं नारळ पाणी वगैरे पिऊन झालं आणि त्यानंतर मग दुपारच्या वेळेत ना ते दोघं झोपतात. माऊ आज नेहमीपेक्षा लवकर झोपलेली, तर मग ती लवकर उठली आणि इथे पाहू शकतात अचानक देव्हाऱ्यात जो दिवा लावलेला आहे त्याच्याकडे माझं लक्ष गेलं, तर खूप सुंदर फूल दिव्यामध्ये बनलेलं आहे. आता हे का बरं बनतं असं, यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, मलाही त्या बऱ्यापैकी माहिती आहेत. कोणी ते खरं मानतं, कोणी खोटं मानतं, पण माझ्या जे मंदिर आहे त्यात जो मी दिवा लावते ना त्यामध्ये नेहमी असे फुलं बनत राहतात. पण आज जे फूल बनलेलं आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करूया आणि तुम्हाला याबद्दल काय माहिती आहे ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. म्हणजे जर मला एखादी गोष्ट याबद्दल माहिती नसेल तर ती पण माहिती होईल. आणि आता हा जो टायमिंग आहे तो आहे 4:30 4:45 वाजलेले आहेत. आणि या वेळेत मी काय केलं, चहा बनवायला ठेवला आणि सुकलेले कपडे होते ते फोल्ड करून ठेवले, सोबतच भांडी होती घासून ठेवलेली ती सर्व लावली.
घरामध्ये झाडून वगैरेही करून घेतलं आणि सर्वांसाठी इथे चहा बनवलेला आहे. आज थोडासा लवकर चहा बनवला, एरवी 6च्या आसपास बनतो, पण आज मुलांना घेऊन मला जायचं होतं गार्डनमध्ये. तर म्हटलं चला लवकर चहा दूध प्या, थोडंसं खा प्या आणि मग आपण सर्वजणच मिळून गार्डनमध्ये जाऊया. आमच्या घरापासून 10-15 मिनिटाच्या अंतरावरती एक गार्डन आहे. रोज तर नाही शक्य होत, पण एका दिवसाआड का होईना मी त्यांना घेऊन गार्डनमध्ये जायचे. मध्यंतरी मी माऊला रोज घेऊन जायचे गार्डनमध्ये, पण पेपर वगैरे सुरू झाल्यानंतर थोडा गॅप पडलेला होता.
चल बेटी, चला लवकर. राजवीर, बबली, चला चला गार्डनमध्ये फिरायला. चला, 5:30 वाजत आले. 5:15पर्यंत निघायचं होतं, पण इथं 5:15 10 झाले. चल बेटी, दादा ते येते तोपर्यंत. कुठं जायचं आपल्याला? माऊला गार्डनमध्ये ना फार आवडतं.
शाळाला सुट्ट्या असल्यानंतर मुलं घरी असतात दिवसभर, खूप हैराण करतात. भलेही आपण त्यांना वेगवेगळ्या गेम शिकवा, गेममध्ये थोडा वेळ खेळायला सांगा, तरी पण ते ते सोडून ना थोडा वेळ का होईना मोबाईलमध्ये घुसून बसतात. आता मी त्यांना थोडा वेळ अभ्यासाला बसवते, ड्रॉइंग करायला शिकवते. देवकार्याची बऱ्यापैकी आवड त्यांच्या मनामध्ये मी निर्माण करत आहे. ते पण स्वतःच्या मनाने माळजप वगैरे सर्व काही करतात. पण काय होतं ना की या व्यतिरिक्तही त्यांना कुठंतरी स्वतःसाठी वेळ द्यावा असं वाटतं, खेळावंसं वाटतं. आणि उन्हाळ्याचा सीझन म्हटलं की सुट्ट्या असतात, तर बऱ्यापैकी शेजारी पाजारी सर्वच जण गावाला गेलेले असतात आणि मुलांना खेळण्यासाठी कुणी नसतं. सध्याला तरी आमच्या आजूबाजूला जेवढे काही मुलं होते खेळणारी लहान मोठी, तर ती सर्वजण गावाला गेलेले आहेत आणि ह्यांच्या दोघांसोबत खेळायला कुणीही नाही आहे. तर मग त्यांना गार्डनमध्ये घेऊन येत असते असंच अधूनमधून, तर मग त्यांनाही छान वाटतं आणि इतर मुलंही खेळताना दिसतात. थोडंसं मोकळ्या वातावरणामध्ये नेलं की त्यांचाही मूड फ्रेश होतो आणि मुलांच्या निमित्ताने का होईना पण आपल्यालाही थोडंसं घराबाहेर पडायला भेटतं.
चला ये खाली पटकन, ये खाली पटापट.
पाणी पण.
तर आता ही जी क्लिप आहे ना ती आहे गावाकडली. मध्यंतरी मी गावाला गेले होते तेव्हा पाऊस आलेला होता, तर मुलं खेळत होती पावसामध्ये, माझ्या भावाच्या मुली आणि माऊ. तर मी <laughs> तिथं रेकॉर्डिंग केली होती, पण मी तिकडे काही व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे तुमच्यासोबत नाही शेअर करू शकले. तर म्हटलं चला या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करूया. तर हे होतं माझं उन्हाळ्यातील रविवार special routine, summer special Sunday vlog. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.